शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारासाठी पुणे जिल्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी कसली कंबर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी महायुतीला मनसेचा बिनशर्त पाठिंबा पक्ष अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिल्यानंतर सर्वत्र मनसेचे पदाधिकारी महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारात सहभागी झाल्याचे दिसत असून याचाच एक भाग म्हणून 2 मे रोजी शिरूर लोकसभा मतदारसंघातील महाराष्ट्र नवनिर्माण सेना पदाधिकारी बैठक चाकण येथे आयोजित करण्यात आली होती. याप्रसंगी महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील, खेडचे आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील, जिल्हाध्यक्ष भाजपा शरद बुट्टे पाटील, शिवसेना उपनेते इरफान सय्यद, मनसे नेते राजेंद्र बाबू वागसकर, सरचिटणीस मनसे अजय शिंदे, विद्यानंद मानकर, शहराध्यक्ष पिंपरी चिंचवड, नगरसेवक सचिन चिखले, जिल्हाध्यक्ष पुणे मकरंद पाटे, जिल्हा अध्यक्ष पुणे रामदास दरेकर, अध्यक्ष खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कैलास सांडभोर, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती खेड कैलास लिंबोरे, अध्यक्ष खेड तालुका भाजप शांताराम भोसले, अध्यक्ष खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक काँग्रेस जयसिंग दरेकर, प्रदेश उपाध्यक्ष युवा मोर्चा प्रिया पवार, तालुका अध्यक्ष संदीप नाना पवार, वाहतूक सेना तालुका अध्यक्ष मनोज पडवळ, तालुका अध्यक्ष जनहित कक्ष विवेक येवले तसेच महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
पदाधिकारी आहेत आत्ता बैठकीला व्यासपीठावर बी आपली जेवढी मंडळी आहेत, आपल्याला आदरणीय दादांचं अतिशय प्रामाणिकपणे आणि चांगलं काम करायचंय. आपल्याकडे ज्या ज्या ठिकाणी असेल, म्हणजे अजय शिंदे मी इथले निरीक्षक असून सगळे आपण मंडळी आहेत. साहेबांचा आदेश आहे, आदरणीय राजसाहेबांचा, काल अमित साहेब ठाकरे दादांना स्टेजवर भेटले आणि सांगितले की आमचा प्रत्येक महाराष्ट्र सैनिक हा आदरणीय राजसाहेबांचं शब्दाचं पालन करेल आणि आपलं काम हे अतिशय जोरात करेल आणि आपल्याला निवडून आणण्यासाठी जे जे करावं लागेल ते सगळं महाराष्ट्र निर्माण सेना या ठिकाणी करेल. तुमच्या सगळ्यांच्या वतीने दादांना ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. दादांना विनंती करतो की आपण आपलं भाषण करा.
बैठक आपण सगळ्यांनी बोलवली. निवडणुकीला आता फक्त 10 दिवस बाकी राहिले. तशी शिरूर हवेलीची एक बैठक आमची वाघोली या ठिकाणी संपन्न झाली. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाची बैठक आळंदी या ठिकाणी संपन्न झाली आणि त्यानंतर हडपसर पण झाली. आणि मग त्यानंतर असं ठरलं की आपण एकत्रित एक बैठक घेऊन माझ्या सर्व मनसैनिकांना सूचना देऊन प्रत्यक्ष ग्राउंडवर उतरायला मदत पडेल अशा प्रकारची बैठक आज आपण या ठिकाणी घेतली. आपण सगळ्यांनी आपल्या अपेक्षा व्यक्त केल्या. राजसाहेबांनी दिलेले जे कानमंत्र आहे त्यानुसार या सरकारनं चालावं ही आपली अपेक्षा आहे. आणि येणारी निवडणूक, विशेष करून शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही कशा प्रकारे आपल्याला यशस्वी करून दाखवायची याबद्दलचा आपला उहापोह झाला. समोरच्या उमेदवाराबरोबर फारसं काय बोलायची गरज नाही.
पण आपण केलेली कामं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. गेल्या 15 वर्षामध्ये खरं म्हणजे सोशल मीडियामध्ये त्यांची सरसी असेल कदाचित, पण ॲक्च्युली ग्राउंडवरची रियालिटी जी आहे ती वेगळी आहे. लोकांना सोशल मीडियापेक्षा ग्राउंडवर काम करणारा हे अनुभव आपण सगळ्यांनी पाहिला गेल्या 5 वर्षामध्ये. कुठल्याही गावात जा, लोक माझं स्वागत करताना, प्रस्तावित करताना एकच सांगतात की दादा आम्ही चुकलो. हा प्रत्येक गावागावामध्ये लोकांचा आक्रोश आहे की ज्याला आपण निवडून दिलं तो माणूस आपल्याकडं कधीच आला नाही, एकही रुपयाचा निधी दिला नाही, कोणाचेही फोन उचलले नाही. पण अचानक आता पुन्हा एकदा निवडणुकीची हौस उभी राहिली. अगोदर तर सांगितलं की मला राजकारणातून निवृत्त व्हायचं, मला निवडणूक लढायची नाही, राजीनामा देण्यापर्यंतची तयारी, पण त्यांना पुन्हा एकदा बाळसा आला आणि ठरवलं की निवडणूक उभी राहायचं. मग ठीक आहे, निवडणुकीला उभं राहणं लोकशाहीमध्ये हक्क आहे सगळ्यांना, पण कुठेतरी जनतेचा पण विचार केला पाहिजे. मुद्दे काय नाही, कामं सांगायला काय नाही, गावभेटी काय केलं नाही. मग अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी काहीतरी आभास निर्माण करायचा की आम्ही निष्ठ आहोत, आम्ही एकनिष्ठ आहोत, आम्ही स्वाभिमानी आहोत. अशाच प्रकारे याच्याशिवाय दुसरा काही त्यांच्याकडे प्रचाराचे मुद्दे नाही. दुसऱ्या बाजूला सोशल मीडियावर अशी प्रतिमा माझी निर्माण केलेली आहे त्यांनी की 15 वर्षात काय केलं, तुम्ही सगळ्यांनी पाहिलं 15 वर्षात काय केलं, 15 वर्षात काय केलं. मी जाहीरपणे आपल्या सगळ्यांना सांगेन, मी आपल्याकडं एक पत्रिका पण देईल की 15 वर्षामध्ये मी केलेली ठळक कामं महाराष्ट्रातल्या कुठल्याही खासदारांच्या तुलनेमध्ये मी कुठेही कमी पडलेलो नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपला खेडचा आपलं विमानतळ, ह्या विमानतळामध्ये सुरुवातीपासून माझ्या विरुद्ध कुठेतरी एक नेरेटिव्ह सेट केला गेला. विमानतळ ह्या विमानतळामध्ये सुरुवातीपासून माझ्या विरुद्ध कुठेतरी एक नेरेटिव्ह सेट केला गेला की माझ्यामुळे विमानतळ गेलं. मला एक पटत नाही, मी एवढा मोठा एवढा सशक्त होतो की काँग्रेसच्या राज्यामध्ये त्यांचं सरकार राज्यामध्ये केंद्रामध्ये असताना एका शिवाजी आढळरावांच्या विरोधामुळे विमानतळ तिकडे जाऊ शकतो. फक्त कुणाला तरी ह्या मतदारसंघामधून 3 वेळा 4 वेळा निवडून येणारा माणूस त्याला बदनाम करायचं अशा प्रकारचा नेरेटिव्ह सेट करण्यात आला आणि म्हणून विमानतळाचा खापर माझ्या माथी पडला. ठीक आहे, खेड तालुक्यामध्ये विमानतळाचा विषय होता, 2 वर्ष विरोध होता शेतकऱ्यांच्या विरोधामुळं, मी शेतकऱ्यांची बाजू. मग तिकडं तो मतदारसंघ विमानतळ पुरंदरला जाऊन 10 वर्ष झाली, 10 वर्षामध्ये अजूनही जागा निश्चित नाही. आपल्याकडे तर 3च वर्षाचा संघर्ष होता, तिकडं 10 वर्ष आहे, मग का नाही तिथं कोणाला दोष न देत आपण?
हा एक प्रकार झाला. पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न आहे. 15 वर्षामध्ये 2005 सालापासून मी ह्या प्रकल्पासाठी भांडत होतो, कारण मला माहिती आहे माझ्या या परिसरातून जाणारा रेल्वे मार्ग या भागातल्या शेतकऱ्यांचं जीवनमान बदल करणारा, शेतकऱ्याच्या जीवनामध्ये नंदनवन निर्माण करणारा प्रकल्प आहे. त्यासाठी मी भांडत राहिलो. 15 वर्ष प्रत्येक रेल्वे बजेटमध्ये सरकारला दूषणं देत राहिलो. योगायोगानं माझे सहकारी जुने मित्र सुरेश प्रभू रेल्वे मंत्री झाल्यानंतर त्यांना समजावून सांगितलं, तो प्रकल्प मंजूर झाला. सुरुवातीला 2,500 कोटी, नंतर 7,500 कोटी, नंतर 16,000 कोटी. आज त्या प्रकल्पाची किंमत आहे 25,000 कोटी. आता मला सांगा, 25,000 कोटी रुपयाचा प्रकल्प जर आपल्या मतदारसंघामध्ये आणायचा आहे, आज चाकणची ट्रॅफिक तुम्ही पाहिली, आज तळेगाव चाकण शिक्रापूरचा रस्ता तुम्ही पाहिला, पुणे नगरमध्ये <coughs> ट्रॅफिकला अडकणारे शिक्रापूर असेल, कोरेगाव, ह्या भागातली ट्रॅफिक जर पाहिली तर वाघोले, ह्या तिन्ही प्रकल्पासाठी कमीत कमी 20,000 कोटी रुपये पाहिजे. 20-25 हजार कोटी रुपये रस्त्याला, 20-25 हजार कोटी रुपये रेल्वेला, म्हणजे 50,000 कोटी रुपये जर आपल्याला शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी आणायचे असतील तर मोदीजींच्या विचाराच्या पाठीशी उभा राहणारा खासदार निवडून द्यायला पाहिजे. आणि नाही दिलं तर काय होणार आहे? माझं वैयक्तिक काय नुकसान होणार नाही, मतदारसंघाचं नुकसान होणार आहे. गेल्या 5 वर्षात ह्या खासदाराला केंद्राकडून एकही रुपयाचा निधी आणता आला नाही, एक सिंगल नवा रुपयाचा निधी आणता आला नाही. मग बाता काय करायच्या? शेतकऱ्याचे प्रश्न उभे करायचे. 5 वर्ष जनतेनं तुम्हाला निवडून दिलं फक्त प्रश्न निर्माण करण्यासाठी नाही. लोकसभेमध्ये काय केलं? फक्त आरडाओरडा केला, कधी मोदीजींवर टीका, कधी याच्यावर टीका, कधी त्याच्यावर टीका, कधी अयोध्येच्या रामलल्लावर टीका. ह्याच्यासाठी प्रमाणात त्यांना काही काही कंपन्यांचा सुरुवातीचे 10 वर्ष GST 0 आहे, टॅक्स अजिबात आपण घेत नाही, म्हणजे जो घेतो तो परत त्यांना रिफंड करतो. ह्या चाकण MIDC असेल, रांजणगाव असेल, सणसवाडी असेल, तळेगाव असेल, वर्षाला नाही म्हटलं तरी 36,000 कोटी रुपयाचा टॅक्स सरकार जमा होतो. मग प्रत्यक्षात आमच्यासाठी काय, आमच्या परिसरातल्या गावांसाठी काय? काही नाही. बरं ठीक आहे, ते नाही. मग माझ्या ह्या परिसरातली तरुण मुलं इंजिनियर होतात, कोण BE mechanical होतं, कोण BE civil होतं, कोण इलेक्ट्रॉनिक्स, टेलिकम्युनिकेशन, हजारो लाखो विद्यार्थी आमच्या बेरोजगारी त्याच्या खाईमध्ये सापडले. मग कंपन्या काय करतात, ते फायदा घेतात. स्थानिक पोरांना घ्यायचं ना घ्या, मग 200 लोक मर्सिडीजमध्ये, 500 लोक फॉक्सवॅगनमध्ये, आणि त्यांना अशा स्कीममध्ये घेतात की त्यांना कधीही परमनंट होणार नाही. मग पूर्वी कधी निमची स्कीम होती, कधी ही स्कीम, त्या स्कीम, कमवा शिकवा, या स्कीमच्या अंडर 11-11 महिन्याचे 4 पिरियड 5 पिरियड काढले की 5-6 पिरियड झाल्यानंतर तो मुलाचं वय होतं 30-35, आणि मग त्याला घरी बसावं, आयुष्याची बरबादी होते तिथे.
शिकायला आई वडिलांनी त्याला 10 लाख 20 लाख रुपये खर्च करायचं, शिकवायचं, डोनेशन द्यायचं आणि 14-15 हजार रुपयाची नोकरी. आज काय परिस्थिती आहे? इंजिनियरला लेबर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करणाऱ्या इंजिनियरला जास्तीत जास्त 18,000 रुपये, डोक्यावरून पाणी गेलं, 18,000 रुपये महिन्याचा पगार. माझ्याकडे तर बँकेच्या शिपायाला तेवढा पगार आहे माझ्या संस्थेच्या. मग हे कुठंतरी बदललं पाहिजे. त्यासाठी काय करायचं? सरकारला वाटतं इन्व्हेस्टमेंट आली पाहिजे, मोठ्या कंपन्या आल्या पाहिजे, बरोबर आहे, मग आल्या पाहिजे ना, पण येऊन आमच्या डोक्यावर नाही बसल्या पाहिजे. म्हणून हा केंद्रामध्ये जाऊन इथल्या लोकप्रतिनिधी कायदा बदलला पाहिजे की आमच्या ह्या भागातल्या मुलांना कायमस्वरूपी नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. आज दुर्दैवानं आमचे स्थानिक कमी, बाहेरचे जास्त. आज जर बघितलं तर उत्तर भारतीयांची संख्या ह्या चाकण आणि इकडं तर सर्वाधिक जास्त आहे. मग हे कुठंतरी करायला पाहिजे. ही कामं आम्हाला करायची, ह्यासाठी मी उभा आहे. ह्याच्यासाठी तर आपण निवडून दिलं नव्हतं, आपण निवडून दिलं होतं तुम्ही प्रश्न मांडण्यापेक्षा त्या प्रश्नाचं मांडताना त्याचं उकल कशी करता येईल, त्याचा प्रश्न सोडवता कसा येतील, ह्याच्यावर काय नाही, सगळी जबाबदारी टाकून द्यायची. कांद्याला भाव नाही, कांद्याला भाव नाही, कांद्याला भाव नाही, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, भाव नाही, एवढंच. पण मग तुम्हाला निवडून दिले ना, मग तुम्ही त्यासाठी काय केलंय? कांद्याला भाव मिळावा, निर्यातबंदी उठावी म्हणून आपण काय प्रयत्न केलेत का? की नुसती भाषणं झाली म्हणजे सगळे जबाबदारी संपली का? नाही. मी विरोधामध्ये असताना मी असेल, आमचे काही पश्चिम महाराष्ट्रातले खासदार जे उभे आहेत शिवसेनेचे असतील, या सगळ्यांना मी एकत्र केलं आणि देवेंद्रजी असतील, एकनाथभाई शिंदे असतील, यांना जाऊन भेटलो की ह्या प्रश्न केंद्रामध्ये मांडा. ऐन इलेक्शनच्या त्या दरम्यान तिकीट जागा कुणाला, कुठली जागा कुठला जाते, कुठली जागा कुणाला जाते, ही सगळी गडबड चालू असताना आम्ही सगळेजण 5-6 खासदार मंत्र्याकडे ठाण मांडून बसलो, मुख्यमंत्र्याकडे. मुख्यमंत्र्यांनी आमच्यासमोर PMला फोन केला की कांद्याच्या भावाचा फटका आपल्याला बसेल. आणि मग केंद्राकडून पियुष गोयलशी बोलणं झालं, PMशी बोलणं झालं आणि मग PMनं सुरुवातीला 10,000 टनाची निर्यात बंदी उठवली, दुसऱ्या टप्प्यात दुसरी 10,000 टन आणि काल परवा 1 लाख टन कांदा, म्हणजे 1,20,000 टन कांद्याच्या निर्यातीवरची बंदी उठवली. आज शेतकऱ्याला खूप मोठा दिलासा आहे. मग मला सांगा, असे प्रश्न जर आम्ही सोडवत असू, आम्ही प्रश्न मांडले, सरकारच्या पुढे प्रश्न मांडले, त्याचं सोल्युशन काढलं आणि त्यांचं उत्तर घेऊनच आलो. ह्या बाबाला याचं काही देणं घेणं नाही. भाषणं मात्र दणदणीत करायची, प्रश्न निर्माण करायचे, टाळ्या घ्यायच्या, मग ती आपली जबाबदारी संपली, पुढं काही नाही. असं होता कामा नये. पुन्हा एकदा मतदारसंघाचं 5 वर्ष 10 वर्ष मागं जायला नको म्हणून आपल्याला सत्तेतला खासदार निवडून द्यायचा आहे. मला हे माझे ड्रीम प्रोजेक्ट आहेत, रेल्वे आणि हायवे. दुसरा प्रश्न समीरनं उभा केला, आपल्याला वाटेल की मी नुसता भाषणापुरतं बोलतो असं नाही. आपल्या भागात कामगारांचा, युवकांचा नोकरीचा प्रश्न खूप गंभीर आहे. यासाठी मी सुद्धा भांडतोय. मला जेवढं शक्य होईल तेवढं माझ्या स्वतःच्याच कंपनीमध्ये आणि संस्थामध्ये नाही म्हटलं तरी मतदारसंघातल्या 1000-1200 लोकांना नोकऱ्या देऊ शकलो. म्हणजे माझी पतसंस्था असेल, शाळा असेल, शाळेमध्ये 300-400 लोक काम करतात, माझ्या कंपनीमध्ये 300-400 लोक काम करतात, मतदारसंघात 1000-1200 लोकांना मी माझ्या पद्धतीने देऊ शकलो, पण ते काही सफिशियंट नाही आहे. आज एवढ्या मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीज आहेत, फॉक्सवॅगन आहे, मर्सिडीज आहे, टाटा आहे, हे सगळे आहे. मग आम्हाला त्याचा उपयोग आहे का? मी सांगेल अजिबात नाही. यापूर्वी सुद्धा मी बोललो अनेक वेळा. ह्या कंपन्यांना आपण सवलतीच्या दरामध्ये जागा देणं, टॅक्स हॉलिडे, टॅक्समध्ये सवलत देत असतो, GSTमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांना काही काही कंपन्यांना सुरुवातीच्या 10 वर्षी GST.
नंतर त्याचा ज्यावेळेस निकाल लागला त्यावेळेस श्रेय मात्र दुसऱ्याने घेतलं, हे सांगण्यास म्हणजे नक्कीच ही जी गोष्ट आहे ती खरी गोष्ट आहे. असंख्य शेतकऱ्यांचे प्रश्न असतील त्यांनी मांडण्याचं काम केलं आणि एवढंच नव्हे तर सतत 5 वर्ष आपण पडल्यानंतर सुद्धा कुठेही न थांबता प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये, प्रत्येकाच्या अडीअडचणीला कोविड सारख्या काळामध्ये सुद्धा त्यांनी न थांबता काम केलेलं आहे. अशा उमेदवाराचं आज आपल्या सर्वांना काम करण्याचं मिळतंय याचं भाग्य आम्हाला नक्कीच लाभलेलं आहे. आणि येणाऱ्या लोकसभेसाठी आम्ही सर्वजण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व मनसैनिक शिरूर लोकसभेमध्ये जास्तीत जास्त मतदान आपल्याकडं कसं होईल त्याच्याकडे पाहूया. तन मन धनाने आम्ही सर्वजण एकत्रितरित्या येणाऱ्या लोकसभेमध्ये येणाऱ्या 200 म्हणजे कमीत कमी 7 ते 8 दिवस राहिलेत, जीवाचं रान करून सर्वजण एकत्रितरित्या आपल्याला जास्तीत जास्त मतदान कसं होईल ते पाहू. आणि एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
मराठी भाषेला अभिजात दर्जा भेटावा. दुसरी मागणी केलेली आहे दादा की तरुणांना रोजगार भेटावा. आणि तिसरी मागणी केलेली आहे दादा की गड किल्ल्यांचं संवर्धन व्हावं. या ठिकाणी सांगायला आनंद होते. एक शॉर्ट क्लिप फक्त 2 सेकंदाची दादा, आम्ही तुमच्यासोबत काय आहे आणि आमची तुमच्यासोबत काय राहणार आहे ह्या गोष्टीवरती आमचे नेते बाबू अवस्कर साहेब यांची आमची चर्चा पण झाली. दादा, तुम्ही एक संसदेत भाषण मांडलं होतं.
संस्कृत, तेलुगू, कन्नड, मल्याळम आणि ओरिया या 6 भाषांना अभिजात दर्जा दिलेला आहे. वस्तुतः केंद्र सरकारच्या अभिजात भाषेचा दर्जा देण्याच्या सर्व निकषामध्ये मराठी भाषा 100% बसत आहे. भगवान बुद्ध, भगवान महावीर, सम्राट अशोक यावेळी प्राकृताची भरभराट होती. प्राकृत प्रकाश हा व्याकरण ग्रंथ ह्याच काळातील होय. त्या काळात महाराष्ट्री अपभ्रंश प्रचलित होती. हा श्रवण बेळगोळ येथील सन 983चा शिलालेख मराठी भाषेच्या अस्तित्वाचा 1000 वर्षापूर्वीचा जुना पुरावा आहे. माझ्या मतदारसंघातील नाणेघाटात 2200 वर्षापूर्वीचा एक शिलालेख आहे. त्यात महारठीनो हा मराठीबद्दलचा उल्लेख अतिशय प्रकर्षानं जाणवतो. इतकेच नव्हे तर सातवाहनाच्या राजवटीतही तिचे अत्यंत महत्व होते. जगातील 72 देशामध्ये मराठी भाषा बोलली जाते.
जगात सुमारे 20,000 भाषा आहेत, त्यामध्ये मराठीचा 10वा क्रमांक आहे. 11.5 कोटी लोक मराठी भाषा बोलतात. विनय पिटक हा 2500 वर्षापूर्वीचा ग्रंथ आहे. तसेच मराठीतला पहिला ग्रंथ गाथा सप्तशती हा 2000 वर्षापूर्वीचा आहे. त्यावरून मराठी प्राचीनतेचा अंदाज येतो. 27 फेब्रुवारी हा मराठी भाषा दिवस आहे, म्हणून मी केंद्र सरकारला विनंती करतो की मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त करून द्यावा ही विनंती.
दादा, खरं तर ही क्लिप बाबू भाऊंनी आम्ही पण पहिल्यांदा बसून ऐकली आणि ज्या मागण्या आपल्या राज साहेबांनी मोदी साहेबांकडे केंद्र सरकारच्या माध्यमातून केलेल्या आहेत त्याच्यामधली पहिली मागणी ही मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा. दुसरी मागणी दादा, तरुणांना रोजगार मिळावा. आणि आपण आपल्या बऱ्याचशा क्लिप फिरतात आहे की आपण देखील बऱ्याचशा तरुणांना रोजगार दिलाय, पण दादा चाकण MIDC असेल, रांजणगाव MIDC असेल, सणसवाडी MIDC असेल, या ठिकाणी सगळ्या ठिकाणी 5 स्टार कंपनी आहेत. दादा, आपल्या जर तरुणांना रोजगार मिळाला तर आपल्या माध्यमातून हा रोजगार मिळवण्याची अपेक्षा आम्ही तुमच्याकडनं बघतोय. आणि तिसरा मुद्दा की गड किल्ल्यांचं संवर्धन व्हावं. दादा, आपण जे आज इलेक्शन लढतोय ती शिरूर लोकसभेची लढतोय आणि आपला सर्वांचा जन्म झाला तो पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्याच्या ठिकाणी झाला आहे आणि आपल्या स्वराज्याचं तोरणच जिथं उदयास आला तो किल्ला शिवनेरी आहे. दादा, या तीनही गोष्टी आपल्याकडे आहे, म्हणून आम्ही सर्वजण आपल्या अपेक्षेने बघतोय की अभिजात दर्जा असेल, नोकऱ्या असतील किंवा गड किल्ल्यांचं संवर्धन असेल, ह्याची सुरुवात करायची असेल तर ती किल्ले शिवनेरीपासून करायची, याकरता आपल्याला दादांना निवडून द्यायचंय. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. संपूर्ण शिरूर लोकसभेचा मेळावा आयोजित केलेला आहे. खरं तर आपल्या सूचनाप्रमाणे काल मी खेड तालुक्याचा विद्यार्थी सेनेचा एक 200 ते 300 मुलांचा मेळावा आयोजित केला होता, परंतु आपल्या शिरूर लोकसभेच्या पदाधिकाऱ्यांना काहीतरी महत्त्वाच्या सूचना द्यायच्या, त्यामुळे संपूर्ण शिरूर लोकसभेचे महत्त्वाचे पदाधिकारी या ठिकाणी पक्षाचे नेते बाबू वावस्कर यांच्या माध्यमातून बोलवले गेले. खरं तर दादा, माननीय राज साहेबांनी आदेश दिल्याच्या नंतर आणि सचिन भाऊ चिखलेंनी सांगितलेच आहे की आम्ही सर्वजण तन मन धनाने या ठिकाणी काम करतोय. जसा 9 एप्रिलला गुढीपाडव्याचा मेळावा झाला, तदनंतर बाबू वावस्करांनी शिरूर लोकसभेतील शिरूर, हवेली ग्रामीण, जुन्नर, आंबेगाव, खेड या सर्व पदाधिकाऱ्यांना अगोदरच आदेश दिले होते की ज्याच्या आपापल्या भागामध्ये आपण आपल्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे आणि त्याप्रमाणे प्रत्येक पदाधिकारी दादा आज काम करतोय. खरं तर आज मनसेके पाहत असताना आमच्याकडे युवकांचं संघटन दादा खूप आहे. मगाशी आपण प्रवीणजी दरेकर साहेबांच्या मेळाव्यामध्ये ज्या काही चर्चा झाल्या की आपण सोशल मीडियावरती कुठेतरी कमी पडतोय, पण दादा या ठिकाणी तुम्हाला सांगायला अभिमान वाटतोय, जरी आम्ही प्रत्यक्षात तुम्हाला भेटत नसलो तरी तिकडं हवेलीमध्ये आमचा किरण दादा काम करत असेल, चेतन चौधरी काम करत असेल, शिरूरमध्ये आमचा रवी गुळादे काम करत असेल, नाना लांडे काम करत असेल, किरण गव्हाणे काम करत असेल, आंबेगावमध्ये बाबा वानखिले असेल, आशिष शिंदे असेल, त्यांचे सर्व सहकारी असतील, खेडमध्ये मंगेश सावंत असेल, सनी दौंडकर असेल, अविनाश लोखंडे असेल, मनोज खराबे असेल, नागोवाडीकर असेल, प्रत्येक भागात माणूस काम करतोय. खरं तर जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. भाऊ भावांच्या मार्गदर्शनाखाली खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर ग्रामीण आम्ही पाहतोय. आमचे सहकारी मकरंदभाऊ पाटील असतील, आमदार दरेकर असतील, आम्ही ग्रामीण भागात फिरतोय, आमच्या पद्धतीने सांगतोय. परंतु खरंच काम दादा जे चांगलं होतंय, आमचं तर काम चांगलंच होतंय, परंतु इकडं पिंपरी चिंचवडला आमचे एकमेक नगरसेवक आहेत सचिन भाऊ चिखले, यांचं देखील काम अतिशय उत्तमरित्या चाललेलं आहे. त्या भागामध्ये हडपसरला गेलं तर आपल्या रॅलीला आपण पाहिलेलंच आहे, साईनाथ भाऊ बाबर यांचं देखील काम एकदम अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे. मित्रांनो, आजचा जो आपला मेळावा आयोजित केलेला आहे, प्रचाराला आपल्याला फक्त 10 दिवस राहिलेले आहेत आणि पुढचा जो आहे तो लबाड कोल्हा आहे. तो ज्या ज्या खोटा प्रचार करतोय तो जर आपल्याला 5 वर्षामध्ये एकदा भेटला नाही तर इथून 5 वर्षामध्ये तो आपल्याला काय भेटणार आहे? आणि जरी लोकांनी त्याला मदत करायचं ठरवलं तर दादा केंद्रात सत्ता मोदी साहेबांची येणार आहे, राज्यात सत्ता मोदी साहेबांची येणार आहे. मग शिरूर लोकसभेमध्ये तुम्ही आमच्यासाठी असणं हे गरजेचं आहे. आज राज साहेबांनी मोदी साहेबांकडे 3 मागण्या केल्या दादा. मी भाषण लांबवत नाहीये, परंतु राज साहेबांनी मोदी साहेबांकडे 3 मागण्या केलेल्या आहेत. त्या मागणीमध्ये पहिली मागणी आहे मराठी भाषेला.
आणि आम्ही महाराष्ट्र सैनिकांनी निर्धारच केलेला आहे की आपल्याला 3 तासाचा पिक्चर नाही पाहायचा, तर आपल्याला लाईफ टाईम हा देश समृद्ध कसा होईल यासाठी आपल्याला शिवाजीदादांना आदरणीय मोदी साहेबांसाठी निवडून द्यायचं. अभिनेत्यामधला आणि कार्यक्षम खासदारामधला फरक मला वाटतं की 6 विधानसभेमध्ये परिचित झालेला आहे. आता आपल्याला लक्ष टीकेपेक्षा, टीका आपल्याला करून आपलं जे म्हणतात ना तोंड खराब करायचं नाहीये, कारण आपलं कामच बोलतंय, आपलं नाणं खणखणीत आहे. आता आपल्याला फक्त जसं मगाशीच कार्यशाळेत सांगितलं की ह्या पूर्ण 6 विधानसभा मतदान क्षेत्रामध्ये 2247 मतदान केंद्र आहेत. ह्या मतदान केंद्रावर आपल्याला लक्ष द्यायचं आहे. त्याचप्रमाणे फरक जास्त नाहीये, 6,35,000 आणि 5,77,000, म्हणजे माझ्या मते जवळजवळ फक्त 55 ते 60 हजाराचं मार्जिन आपल्याला यावेळेस डेव्हलप करायचं. आणि 55 ते 60 हजार मार्जिन फक्त मागच्या जी काही खासदारकीची निवडणूक झाली त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीचे कोण उमेदवार होते त्यांच्यामुळे हे मार्जिन निर्माण झालेले आहे असं माझा जो काही अभ्यास आहे तो मला कळतोय. आता आपल्याला हे सगळेच पक्ष, अण्णांची ताकद आपल्याजवळ आहे, दादांची ताकद आहे, वळसे पाटील साहेबांचीही ताकद आहे, म्हणजे दादाही बरोबर आहेत, अण्णाही बरोबर आहेत, वळसे पाटील साहेबही बरोबर आहेत. म्हणजे हे तिघं तर आहेतच. आणि आता बुस्टर फॅक्टर म्हणजे आमची मनसेही तुमच्या बरोबर आहे, त्याच्यामुळे हे तुम्हाला निवडून यायला कोणती अडचण येणार नाही. आम्ही बिनशर्त पाठिंबा दिलाय, आम्हाला काही नकोय, आम्हाला काय पाहिजे ते समीर भाऊंनी त्यांच्या शब्दामध्ये व्यक्त केलं की सन्माननीय राज साहेबांना काय हवं. सन्माननीय राज साहेबांना त्या मागण्यांमधनं हे आपल्या लक्षात आलेलं असेल. आदरणीय खासदार साहेबांना विनंती की जो महाराष्ट्रासाठी लढणारा आमचा नेता आहे, महाराष्ट्राच्या हितासाठी लढणारा नेता आहे, महाराष्ट्रातल्या मातीसाठी लढणारा नेता आहे, महाराष्ट्रातल्या मुलांसाठी लढणारा नेता आहे, अशा नेत्याने तुम्हाला खंबीर पाठिंबा दिलाय. राज साहेबांचा शब्द हा महाराष्ट्रासाठी एक अनमोल शब्द असतो आणि मला निश्चित ग्वाही आहे की आदरणीय शिवाजीदादा मनसे बरोबर असल्यामुळे निश्चितच निवडून येतील. आम्ही काम करणार, आम्ही काम करताना आम्ही कोणत्या बाबींचा विचार करत नाहीत, आम्ही लढताना कोणत्या बाबींचा विचार केलेला नाही. आणि मला वाटतं की आदरणीय वागसकर साहेब असतील, आमचे अजय दादा असतील, वागसकर साहेबांनी सूचना दिल्यात उरका लवकर, दादांना पुढे वासोली फाट्यावर बहुतेक जायचे, अण्णा थांबलेले, तर पुनश्च एकदा मनसे पूर्ण ताकदीनिशी आदरणीय दादांच्या पाठीशी राहील. जोपर्यंत निवडणूक होत नाही तोपर्यंत आम्ही कार्यरत राहू. धन्यवाद दादा.